नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जिल्ह्यात बेकायदा व अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यामुळे एकतर कारवाई करा, अन्यथा आमच्याकडे जबाबदारी द्या, असा इशारा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी आरटीओ प्रशासनाला दिला. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर दामदुप्पट परतावा मिळेल असं दाखवून sindhudurgaतील एका शासकीय अधिकाऱ्याला तब्बल 15,40,000 रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी सायबर क्राईम sindhudurg विभागाकडे तक्रार नोंदवण्यात आली आहे. कुडाळ रेल्वे स्थानकावर एका 65 वर्षीय अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. ही घटना काल सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. तिलारी लवकरच ओव्हरफ्लो, मुसळधार पावसामुळे पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. बांदा sawantwadi मार्गावर इन्सुली घाटीत चालकाचा ताबा सुटल्यानं आयशर टेम्पो गटारात कलंडला. सुदैवानं समोर वाहन नसल्यानं मोठा अनर्थ टळला, मात्र या टेम्पोचं नुकसान झालंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.